एकोणीसशे सहासष्ट साली मुंबईतल्या ज्या मैदानावर शिवसेना नावाच्या एका लढाऊ संघटनेचा जन्म झाला त्याच मैदानावर या संघटनेच्या स्थापनकर्त्या श्रीमान बाळासाहेब ठाकरे नावाच्या हिंदू हृदय सम्राट अशी उपाधी मिरवणाऱ्या एका पुण्यात्म्याच्या समाधीस्थळी त्यांच्या दिवंगत आत्म्याला क्लेश व्हावा त्यांच्या स्मृतींना डागण्या द्याव्यात अशी घटना परवा घडली माझा बाप माझा पक्ष माझ्या बापाचा पक्ष माझ्या बापाचं हक्काचं मैदान शिवतीर्थ आणि आजवर त्या मैदानावर शेवटचं भाषण हे फक्त यांच्याच कुटुंबातल्या लोकांनी केलेलं असताना म्हणजे मान्य हिंदू हृदय सम्राट होते तेव्हा त्यांचंच भाषण सगळ्यात शेवटी आणि त्यांच्या सवडीनं व्हायचं हवा तितका वेळ मिळायचा अलीकडे हाच शिरस्ता उद्धवजींसाठी होता टोमण्यांची लवंगी माळ जोवर तडतड करत असायची तोवर त्यांना आता थांबा अशी चिठ्ठी कोणी पाठवत नसे कारण बापाचा पक्ष आणि हक्काचं मैदान पण त्याच मैदानावर परवा उभाटा सेनेच्या गटप्रमुखांना मोजून आठ मिनिटं बोलण्याची संधी दिली गेली म्हणजे परिस्थिती कशी होती की हे जणू काही बेगाने शादी मी अब्दुल्ला दिवाना होते एक अब्दुल्ला बसला होता व्यासपीठावर सोबत मेहबूबाही होती मांडी घाशी करायला आता हे सगळं चालतं बरं का मेहबूबा अब्दुल्ला आणि त्यांच्याबरोबर केलेली मांडी घाशी सगळं चालतं भारतीय जनता पक्षानं काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवण्याच्या प्रोसेससाठी त्या मेहबूबा मुक्तींशी युती केली होती तिथं सरकार स्थापन केलं होतं आणि ही जी स्पष्टीकरणाची रेकॉर्ड आता वाजून वाजून गुळगुळीत झालेली आहे तरीही पुन्हा पुन्हा हाच प्रश्न विचारला जातोय की ते चालतं का हो त्या मैबूबाशी केलेली युती चालते का भाजपने आता काय यांनी केली तर रास लिहिला आणि भाजपनं काय केलं तर कॅरेक्टर दिला हे तर ठरलेलंच असतं मग दाद मागायची कोणाकडे या सगळ्या गोष्टी आपण एक वेळ खपून घेतल्या असत्या पण उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ज्या पद्धतीनं आपल्या बापाचा उरला सुरला पक्ष जो तळागाळातल्या शिवसैनिकांच्या ते कट्टर शिवसैनिक जे आजही ठाकरे या नावाला पूजतात बाळासाहेबांच्या पुण्याईला भजतात आणि त्यांच्यावरच्या असीम प्रेमादरापोटी एकनाथ शिंदेसोबत गेलेले नाहीत अजून त्यांना कळतंय हे काय चाललंय पण कधी काळी बाळासाहेबांना शब्द दिलाय तो शब्द मान्य बाळासाहेबांनी या सगळ्या शिवसैनिकांकडून जाहीर सभेत हक्काने मागून घेतलं बंद दाराड नाही आणि तो शब्द म्हणजे आजवर मला सांभाळून घेतलं तसं यापुढे माझ्या उद्धवला आणि आदित्याला सांभाळ या एका शब्दासाठी या एका शब्दासाठी आज शिवसैनिकांची एक मोठी संख्या उद्धवजींच्या मागे उभी आहे पण ज्या बापाला पोरांनी ज्या सेनापतीला सामान्य सैनिकांनी मराठी अस्मितेसाठी ज्वलंत हिंदुत्वासाठी शब्द दिलाय ती मराठी अस्मिता ते ज्वलंत हिंदुत्व अस्तंगत होत चाललंय ते केवळ सामनाच्या पहिल्या पानावरच्या त्या मास्टहेडखाली शीर्षकाखाली दिसतंय ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे एकमेव दैनिक असं लिहिलेलं असतं वाचलं असेल तुम्ही पण हे असं नुसतं शब्दात ज्वलंत लिहून हिंदुत्व ज्वलंत आहे हे सिद्ध होत नाही ना तुम्ही आजवर ज्या दिल्लीश्वरांच्या फौजांना नमवण्याच्या भाषा करत आलात त्या काँग्रेसी दिल्लीवाल्यांसमोर आज, दिल्ली दिल्ली आज तुम्ही सपशेल नांगी टाकले की परवा तीही शिवतीर्थावर जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि मातांनो हे शिवसेना प्रमुखांच्या ज्वलंत हिंदुत्वाची हाक हिंदुत्वाची ओळख पुसून काढत परवा मिळमिळीत आवाज आला तमाम देशभक्त देशप्रेमी बंधूंनो हो का कशासाठी संपलेल्या पक्षाला आता हाताचा पंजा सावरणार की तुतारी वाजवणारा माणूस सांभाळणार नेमकी हतबलता कुठली आहे अडचण काय आहे तुमचं स्वतंत्र अस्तित्व संपून टाकलं तुम्ही काल दिवसभर या गंडलेल्या हिंदुत्वावर स्पष्टीकरण देत उद्धवजींना फिरावं लागलं काल सकाळी पत्रकारांनी घेरलं मग वसपत मध्ये सभा होती तिथं तर सांगावंच लागलं की काल मी ती नवी देशभक्त देशप्रेमी बांधवांची मारची साडी का नेसली होती जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना बघिन आणि भाषणाची सुरुवात की करावी हे आता बिंदे ठरवायला लागले कारण ही माझी भाषणाची सुरुवात मी आपल्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांकडनं घेतली आता काही वेळेला हा कुटुंब संवाद मिळावा आहे म्हणून मी जमलेल्या माझ्या कुटुंबातील बांधवांना भगिनी आणि माताना अशी करतो आणि काल आपण शिवतीर्थावरती इंडिया आघाडीची पहिली जी काय जाहीर सभा घेतली त्याची सुरुवात करताना मी जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त आणि देशप्रेमी ना श्रीमान उभाटांना आता कळून चुकलंय की बाळासाहेबांचं ते ज्वलंत कट्टर हिंदुत्व हे आपल्याला न जमणार न पेलवणारं शिवधनुष्य आहे तेव्हा सध्या लसणाच्या कांड्या आणि बोकडाचे खूर हेच आपलं भवितव्य आहे मुसलमानांची मतं हेच आता आपलं बलस्थान आहे तेव्हा धनुष्यबाण हे चिन्ह हातून गेलेलं तर आहेच पण धनुष्यासारखं वाकता येईल तेवढं वाकायचं हेच धोरण पुढे कामाला येणार आहे पण या वाकण्या वाकण्यात वाकण्या वाकवण्यात उद्धवजींकडे शिल्लक असलेला गट मात्र राजकीय दृष्ट्या संपला जातोय संपवला जातोय तोही तो योजनापूर्वक एका बाजूला शिवतीर्थावरचे एक ठाकरे काल दिल्लीत जाऊन आपला हिंदुत्ववादाचा नवा चेहरा राजकीय दृष्ट्या एनकेश करू पाहतायत राज ठाकरे तर दुसरीकडे उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रात जिथं जमेल तिथं आपलं झुकण्याचं धोरण कायम ठेवत आहे सांगली कोल्हापूर हातकणंगली अशा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच जागांवर ठाकरेंच्या गटानं पाणी सोडलेलं आहे फक्त कोकण आणि एम एम आर रिजनवाल्या मुंबईवरच हे समाधानी आहे एका अर्थानं सामान्य शिवसैनिकांची बाळासाहेबांची शिवसेना संपवण्याचं काम जे इतके दिवस संजय राऊत इमाने इतबारे करत होते तेच काम आता खुद्द गटप्रमुख उभाटा स्वतः करू लागले स्वतःच्या बापाचा पक्ष कोणीतरी चोरला म्हणून बॉम्बा मारणाऱ्या नेत्यानं आपला शिल्लक गट आपल्याच हातानं काँग्रेसी विचारधारेच्या दावणीला बांधायला काढला आणि हे चित्र आता तळागाळातल्या सामान्य शिवसैनिकालाही स्पष्टपणे दिसायला लागले त्यामुळे सर जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांचं देशभक्त देशप्रेमी बांधव कसं काय बरं झालं असा प्रश्न लोक उद्धवजींना विचारू लागले या प्रश्नाचं उत्तर तर नेहमीप्रमाणे मातुर ते देणारच आहेत जसं आपण त्या क्लिपमध्ये पाहिलं की तुम्ही मला प्रमुख मानता की नाही मानता आ, म, म, की हो देश देश न, हा मग मग तुम्ही माझं कुटुंब झालात की नाही लोक हो म्हणाली की हे पुढे जमलेल्या माझ्या कुटुंबियांना म्हणून मोकळे होतात कुठे जमलेल्या माझ्या कुटुंबियांना कुठे माझ्या देशभक्त देशप्रेमी बांधवांना तर कुठेतरी सोयीनं शेंडी जाणव विरहित हिंदू बांधवांनो मित्रो हा सगळा राजकीय सोयीस्करपणा आहे आपल्या सोयीनं समोरच्या सैनिकांना किंवा जमवलेल्या गर्दीला काय संबोधायचं हे जे ठरवतात तेच त्यांच्या बापाचा उरला सुरला पक्ष संपवणारे निश्चित तेव्हा बाळासाहेबांना शब्द देऊन आता पश्चाताप करणाऱ्या कट्टर शिवसैनिकांपुढे एकच पर्याय उरतो तो म्हणजे सामान्य रिक्षा चालक शिवसैनिकाच्या नेतृत्वात बाळासाहेबांचे विचार मराठी अस्मिता आणि धर्मवीरांचं हिंदुत्व पुढे न्यायचं एकंदर सत्तेच्या लालसेपोटी मातृश्रीवरच्या ठाकरेंना अजून किती वाकावं लागेल याचा काही नियम नाही असो जे होईल ते ते पाहणं हेच सामान्य शिवसैनिकांच्या आता हाती उरलंय दुसरं काय मी तुर्तासितच सांगतो हो। पुन्हा भेटू स्वर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आकार डी जी नाही धन्यवाद नमस्कार